अंडा देते हा शेरू, ओ शेरू. हां
तसं आंबे काजूला मोहर होईल पटापट. वर आलेत.
तयार झालं ते बघा.
कशा बिया वर आल्यात बघ.
हम्म. चला ही आता ही पात आहे ना मस्त अशी काढून घेते. हे बघा, ही ब्लिचिंग पावडर ना आणलेली कणक कणकवलीला गेलो तिकडनं. तर कणकवलीमध्ये ते तेली आळी ना, काय त्या गल्लीचं नाव आहे, हां त्या गल्लीमध्ये ना एक दुकान आहे आणि तिथे बियाणं वगैरे खूप चांगलं मिळतं. खत, बियाणं, सगळे अवजार असतात ना आपल्याला लागणारी शेतीसाठी, बागेसाठी, सगळं तिथे चांगलं मिळतं असं. तर हे एक पॅकेट आहे ना अर्धा किलोचं आहे, पन्नास रुपयाला एक पॅकेट. तर एक किलो ब्लिचिंग पावडर मी घेतलेले आहे, आपल्याला पडवीसाठी हवं आहे ना. आणि बियाणं बघा थोडंसं, हा बघा हा लाल माठ, परत पालक आणि मुळा, तीन बियाणं. आणि हे दहा दहा रुपयाला पॅकेट आहे, चांगलं बियाणं तिकडे मिळतं असं. त्याच्यामुळे कधी पण आम्हाला बियाणं हवं असेल ना तर कासार्डे किंवा कणकवलीला गेलो तिकडनंच आम्ही आणतो. पण जास्त आता लागत नाही, कारण घरच्या घरीच बियाणं तयार करतो ना, त्याच्यामुळे चालतं मग आपल्याला. आणलेली ब्लिचिंग पावडर आहे एका डब्यामध्ये ना काढून ठेवली. खरं म्हटलं तर रात्रीच्या वेळेस तिथे मला ब्लिचिंग पावडर टाकायची होती, पण मी विसरले. आणि आता म्हटलं सकाळच्या वेळेस आहे ना टाकून घेते, आणि दुपारच्या वेळेस जेव्हा कपडे वगैरे धुवीन ना त्यावेळेस म्हटलं धुवून काढूया. आणि मला असं वाटतंय की एकदमच स्वच्छ होणार नाही, कारण खूप जास्त प्रमाणामध्ये इथे शेवाळा लागलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं अंदाजे दोन ते तीन वेळा तरी ब्लिचिंग पावडर टाकावी लागेल. तर इथे थोडी थोडी करून आहे ना मी ब्लिचिंग पावडर पसरून घेतली आणि झाडूने चांगलंसं फिरून घेतलं. आणि त्याच्यानंतर मी गेले बागेमध्ये, बागेतली फुलं काढून घेतली आणि घरातली झाडलोट करून घेतली. किती घाई बाहेर जायची, जा जा बाहेर जाऊ ना जा. शेरूला आणलं ना एक राऊंड मारून, मग ते ह्याला वाघ्याला नेलं होतं कुणालने राऊंड मारायला एक एकटंच. त्याच्यामुळे मग त्याला पण वाटलं जाऊसं शेरूला, तो नुसता उड्या मारत होता कुणालच्या अंगावरती. एकाला नेलं का दुसऱ्याला मग हे होतं, मग असं आहे ते. आणि आता मी फुलं वगैरे बघा जमा करून घेतलेली आहेत. तेव्हा काल अशी चादर आणि कपडा ना अंथरून ठेवला होता, तुम्ही सर्वांनी कमेंट करून सांगितलं होतं ना. फुलं काढली सगळे. वातावरण बघा किती छान आहे, सुंदर आहे वातावरण. आणि आता हळूहळू ऊन यायला सुरुवात झालेली आहे, कोवळं ऊन. आपली कामं सुरू झालेली आहेत, भरपूर कामं सकाळपासून केलेत आम्ही. आणि काढलेली फुलं तुम्हाला दाखवते, अगदी सुंदर फुलं बघा, चाफा भरपूर आहे, एक चार पाच चाफा आहे, जाई जुई काटे कोरंटी, पारिजात आज भरपूर सापडले आपल्याला, म्हणजे चादरीवरती पडला होता ना. आणि भरपूर अशी जास्वंदीची फुलं फुलं ना डायरेक्ट आता घरातच ठेवली. म्हणजे काय होतं ते ऊन आलं ना का, तर ऊन लागलं का जरा कोमेजल्यासारखे होतात ना, त्याच्यामुळे. तर हा बघा चहा ठेवला आता गरम करत. सकाळपासून दुसरा चहा, आता भरपूर असं काम करून झालं ना, तर चहा प्यायचा. तर इथे बघा ही आता ही आपली घरची शेव गाठ्या कुस्करली, ह्या कपामध्ये टाकले. आता ह्याच्यामध्ये चहा ओतणार मी, हे माझ्यासाठी आहे, म्हणजे चहामध्ये भिजून आहे ना मला आवडते खायला. थोडीशी भूक लागली तर म्हटलं हेच खाऊया. आणि हे वाघ्या शेरू यांचं चिकन ते पण गरम करून ठेवलं आहे, तुम्हाला मी दोघं जण दाखवते. हे बघा आपले चंटे पंटे जे बाहेर दोन वेळा राऊंड मारून आलेले आहेत. आपल्या शेरूची तब्येत एकदम मस्त आहे आता. त्या दिवशी डॉक्टर आले होते ना, एका इंजेक्शनमध्ये त्याला लगेच फरक पडला ना शेरू ना, हो की नाही रे? आता फक्त खाणं पिणं व्यवस्थित द्यायचं आणि त्यांना जाडजूड करायचं आहे. वेट लॉस झालं आहे ना ते. हा जरा चॅप्टर झाला, ह्याला बाहेर जायचं असतं ना, तो मगापासून मग कुई कुई करत होता. आता चहा पिऊन झालं की ह्या दोघांना खायला देते पहिला. आज अंडा देते हा शेरू. ओ शेरू, शेरूला भूक लागली, त्याचं सगळं लक्ष किचनकडे. अंडा खायचा, अंडा खायचा, अंडा खायचा, अंडा खायचा. गायकर मी देते तुला खाऊ. हा गुड बॉय. त्यांना आता सोडलेलं नाही ना, ते बाहेर जायला बघतात आता जास्त करून. हा वाघ्या त्यांना इतक्यात नाही बाबा सोडायची, मारामाऱ्या हे सगळे प्रकार चालू राहतात, त्याच्यामुळे आता जास्त अशी रिस्क घ्यायची नाही आहे ना शेरू. शेरू माझा एकदम गुड बॉय आहे, सगळं ऐकतो, पण आता औषध म्हटलं का घाबरतो ना शेरू. औषध मारायचं, औषध कोणाला मारायचं? वाघ्याला, वाघ्याला. ह्या वाघ्याला आपण आहे ना औषध देव लावूया, तुला नाही. शेरू माझा गुड बॉय, सगळं ऐकतो, सगळं ऐकतो ना. खाऊ पाहिजे. तर हे बघा हाफ फ्राय बनवला दोन वाघ्या शेरूसाठी, पटकन होणारा त्यांचा नाश्ता, आणि त्यांना आवडतं हाफ फ्राय खायला वगैरे. असं जरा मिक्स करते भातामध्ये. दोघंजणं कधीपासून वाट बघतात की आई मला कधी खायला देते. त्याला तर ते दिवाळीचा फराळ वगैरे देत नाही, कारण ते जखम झाले ना त्याच्यामुळे. मग त्याला खाऊ नाही दिला, मग त्याचे बघत राहतात, आई आम्हाला खाऊ का देत नाही आता चहासोबत, असं असतं त्यांचं. जरा मिक्स करते, जरा गरम आहे ना. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. ते बघा त्यांना माहिती पडलं तर आई इथे आहे ना, आता बेडवर चढले हा दोघंजणं. त्यांना खाऊ पिऊ घातलं, औषध वगैरे दिलं शेरूचं, आणि आता जरा चालले बागेमध्ये. कुणाच्या कुठे गेले?
तिकडनं आवाज येतोय गाण्याचा. त्यांनी काय मोबाईलमध्ये वाटतं गाणी लावले, त्यांनी ऐकतायत आणि काम पण वाटतं चालू आहे. तर हे बघा, हे सिमला मिरची आहे ना, हे काल रात्री ना सिमला मिरचीची भाजी केलेली, तेव्हा ह्या बिया आहेत ना अशा कटिंग करून ठेवल्या त्या, आता ह्या मातीमध्ये घालायच्या, रुजून येतात हा, सुकवायची गरज नाही भासत. आणि काल बघा गोंड्याची रोपं लावलेली तुम्हाला दाखवलं कालच्याच व्हिडिओमध्ये वाटतं, हो कालच्याच वाटतं व्हिडिओमध्ये. मस्त अशी रोपं ती उभी राहिलेली आहेत. म्हणजे आपण लावून झाल्यानंतर ही रोपं उभं राहायला ना एक दिवस जातो जमीन पकडायला. मस्त तरतरीत झाले. फक्त इतकंच की त्याला पाणी घालायचं व्यवस्थित आणि जगतात. कटिंग जरी करून लावून तरी पण जगतात. ते बघा कुणाच्या तिथे आहेत, मला वाटतं काजूचं झाड वाटतं साफ करायला घेतलं त्यांनी. त्यांचं चालू द्या, तुम्हाला मी रोपं दाखवते. ही बघा, ही आपली कालची गोंड्याची रोपं, मग ती छान अशी तरतरीत बघा उभी राहिलेत ना. छोटी रोपं पण उभी राहिलेत बघा. काल एकदम कोमेजल्यासारखी झाली होती. आता तिला ना परत म्हणजे पाणी घालावं लागेल आता. मला वाटतं स कुणाच्या पाणी घातलं वाटतं, कारण ओलं वाटतं तिथे. आणि आता हे पण आहे ना इथेच टाकते जमिनीमध्ये. दोन वालीच्या शेंगा पण घेतल्यात. म्हणजे हे बघा, हे आहे ना, हे आपलं घरचं बियाणं आहे. तर म्हटलं हे रुजून बघते, नवीनच बियाणं आहे ना, काय माहिती पडतं म्हणजे रुजून येते का ते. आणि कलिंगडाची बी पण मला सापडली, ते पण म्हटलं टाकून बघूया आता. चला पटकन लावून घेते जरा.
हे बघ कसे धरले.
तर हे ना ते दिवाळीमध्ये पायाखाली फुटतात ते, काय त्याला म्हणतात, काहीतरी म्हणतात ना,
हम्म. कोयता आणलं नाही आणलं कोयते हे कोयतं घेऊन आले की हे झाडे मारून टाकलं असतं.
कोयता हवाय. ह्या वेली बघा एवढा वाढ झाडं बघ.
थांब, हे असं ह्याच्याने पण मरतं. हे बाहेर हे आता गुरं बिरं आता हे लोक सोडायला लागली ना, आता इथे बघायला पाहिजे.
हां हां लक्ष ठेवावं लागेल. तर ही आता ही वाट आहे ना आपल्याला साफ करून घ्यायची. तर लाकडं आणायला आपल्याला इथूनच जावं लागतं मागच्या साईडला, मागच्या रानामध्ये लाकडं जमवायला जावं लागेल ना आपल्याला. त्याच्यामुळे आता हे जरा रान साफ करायला घेतलं आहे. वेली बघा किती झालं त्या, बापरे सगळं गच्च झालं ना.
हम्म.
केवढं लहान होतं, आता केवढं एवढं झालंय ना. आता हे सुकायला अजून दोन तीन महिने जातील. जर जसं ऊन पडायला लागेल ना, थंडी गेल्यानंतर मग ते सुकायला ना रान हे सुरुवात होईल. तोपर्यंत हे असंच राहतं हिरवंगार.
आता बघ एक याला काजीला पण बघ मोहर फुटायला लागला बघ आता.
कुठल्या मोहऱ्याला सुरुवात झाली.
मग आता जसं ऊन जाईल ना तसं आंबे काजूला मोहर येईल पटापट.
हां हम्म, हम्म. लाकडांसाठी वाट करायला पाहिजे, लाकडं अजिबात नाही आपल्याकडे. ते बघ काकडी ना एक, तो ते कारला पण पिकलंय वाटतं, पिवळं झालेलं दिसतं, ते पण काढून घे परत ते बघ समोर.
कुठे? हा हा बी काढायचा
हां परत फाटलं ना का सगळं, मग ते गळून जाईल बियाणं.
सगळा फुकट जाईल.
हां मग बियाणं वाया जातं ना.
तर काकडी ना एकच ठेवली होती झाडावरती, ती बघा पडली खाली, पूर्ण पिवळी झाले.
मस्त पिकली आहे बघ,
हां, ती कटिंग करून उन्हात ठेवली ना मग ते मस्त बिया निघतील घरच्या घरी.
छान छान झाली ती.
बिया करायचं काम दोन दिवस झाले माझं काम चालू आहे. बघ कारलं पण बघा पिकलं, ते पण काढून घेतलं. अजून दोन कारली ठेवलेत बियाण्यांसाठी.
हा बघ कसा झालाय, एकदम हलका झालाय.
हां, हलका आला ना, मग पाणी सुकलं आतलं. ते कटिंग करून ठेवलं ना उन्हामध्ये अजून सुकून जाईल.
त्यांना आहे ना बाहेर नाही काढायची, तर कापायची, ती बी काढून घ्यायची.
हां हां, चला उन्हातच ठेवूया,
हे निघायला लागलं म्हणून मी ते बंद केलं.
त्याला खिल्ला टाकून दे.
त्याचं पडायचं किल्ला ना लाकूड नवीन लागला, दोन वेळा खड्डे झाले.
हां हां, बियांचा भाग खाली टाकू ना,
हा
बियांचा भाग खाली ना.
बिया असं ते वर कर उपली का बिया पडणार त्याच्यात त्या खाली, त्याच्या वर टाक थोडा तेल काय आडवं क्रॉस जरी लावले तरी चालतील. रुजवू नको ते, अशा वरून वरून टाकून ठेव, बी पडणार ना आता सुकणार तशी ती ओली आहे बी.
अरे ते वस्ती फक्त ते होईल ते, एवढं काही हे नाही. डायरेक्ट पण डायरेक्ट मातीतच घालतात ते, ते आपण बघतो ना ते
माती तर डायरेक्ट घालत असतो ते. उलटी टाक ती बी वर ठेव अशी.
हे ना,
हा बी अशी वरच्या साईडला ठेव आणि डेरा खाली टाक.
असं आहे काय. हे बघा, काढलेली काकडी आहे ना ती आता कापायला सुरुवात केलेली आहे. आतमध्ये पाणी अजून पण आहे, पण बियाणं मात्र हे छान निघणार आहे, तयार झाले बियाणं हे.
तयार झाले ते सगळे बियाणे तयार आहे.
आणि हे बघा, हे एक वांगं पण काढलं आहे झाडावरचं, हे पण कटिंग करायचं का असं सुकवायचं?
जरा चुकू दे ना तर कापूया, बिया निघतात का बघूया.
कापून निघणार बिया,
बघ कापूया त्याला पण,
कटिंग कर म्हणजे पटकन सुकेल ना.
त्याच्यात बियाणं निघेल.
हां, सध्या आमचं म्हणजे दोन तीन दिवस झाले बियाणं जमवायचं काम चालू आहे. मला वाटतं काल पण तुम्हाला दाखवलं होतं. हे बघा, हे आता परत ठेवलं आहे उन्हामध्ये.
चांगल्या क्वालिटीचं बिया.
पडवळचं फक्त तर राहिलं आहे आपलं बनवायचं.
हे बिया कशा तयार झाल्यात.
हां, मस्त तयार झालेत.
हे कसं नाही ते सगळीकडे पाणी सोडत राहणार. हे जर काय हे जाऊ दे झाडांमध्ये तिकडे.
हिच्या टाक वांग्यांमध्ये, बस झालं, दोनच तुकडे कर. सुकेल आता उन्हामध्ये. बस झालं.
बिया बघ कशा तयार झाल्या, त्या कशा वर आल्यात, कशा बिया वर आल्यात बघ, दिसतात स्पष्ट बिया बघ.
हां, मग तयार झालं ते बघा. हां, तेच नाही काय, आज सुकल्यावरती त्या खाशा खाली पडतील मग ताटामध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कांदे लावताना बघा दाखवलं होतं, म्हणजे मोड आलेले कांदे मी लावले होते आणि छान असं ही पात आहे ना त्याची तयार झालेली आहे. तर म्हटलं काढून घेते, भाजी करायला होईल ना आपल्याला. आणि भाजी भाकरी खायची माझी इच्छा झालेली आहे आज, त्याच्यामुळे म्हटलं काढूनच घेऊया. दोघांना धिंगाणा बघा वाघ्या शेरूचा. ही बघा कांद्याची पात कशी छान अशी रुजून आले ना, एक टायमाची आपली भाजी होणार ही. आणि इथेच ह्याची मिरचीची रोपं बघा लावली ना, तर दोन तीन रोपं मी काढली इकडची, फक्त हा एकच रोप ठेवलेला आहे. म्हटलं बघूया हा इथं होतोय का.
त्याच्यामुळे ठेवलं. आणि बाकीची दोन रोपं आहेत ना त्या केळीच्या इथे मी लावलेत, कारण इथे ती रोपं आहेत ना खराब होत होती त्याच्यामुळे. आता छान झाले का तुम्हाला मी दाखवीनच. चला ही आता ही पात आहे ना मस्त अशी काढून घेते. तर दिवाळीचा कसा गोड खाऊन खाऊन कंटाळा आलेला आहे, बरेच दिवस झाले आम्ही नॉनव्हेज खाल्लं नाही. तर म्हणजे ह्यांना कुणालच्या बाबांना म्हणाले की आता नॉनव्हेज खाण्याची इच्छा होते, त्याच्यामुळे आज आता भाजी भाकरी बनवते. म्हणजे ह्या कांद्याच्या पातीमध्ये सुका जवळा असतो ना ते टाकून बनवायचे, इतकी मस्त भाजी बनते कांदा टोमॅटो वगैरे घालून, आणि भाकरीसोबत तर एक नंबर. तर झटपट तुमच्याशी शेअर तर करतेच मी. चला हे बघा यांची मस्ती चालू आहे वाघ्या शेरूची, ते कुणालच्या बाबा जरा त्यांना दम देत आहेत. <laughs> पाताना काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते किती निघाले ते. काल पण एक कांदा इथे लावला आहे, म्हणजे त्याला मोड आलेलं ना, असे मोड आले का लावून टाकायचे, मस्त अशी भाजी आपल्याला घरच्या घरी कांद्याची पात मिळते. विकत घ्यायला गेलात ना तर पंधरा रुपये वीस रुपये असे कांद्याची पात विकतात आमच्या इथे तराळ्यामध्ये. त्याच्यामुळे अशा पद्धतीने आता हे आपल्याला भरपूर कांद्याची पात मिळत जाते. फक्त इतकंच आहे की कटिंग करायची तयार झाल्यानंतर, बाकी दुसरं असं काही करायचं नाही आणि पाणी घालायचं बस. तर ही बघा इतकी कांद्याची पात बघा निघाले, म्हणजे एक जुडी निघालेली आहे. आता ह्याची पटकन आपण आहे ना भाजी करून घेऊया. आणि हा थोडासा कढीपत्ता पण मी आणला आहे जोडीला. तर सगळं ना पटापट कटिंग करून घेते, अगोदर धुवून घेते आणि मग कटिंग करते. तर ही बघा सगळी तयारी करून ठेवलेली आहे. पात बघा चिरून ठेवले, भरपूर असा कांदा टोमॅटो आणि हा बघा हा सुका जवळा. बऱ्याच वेळेला मला अशा कमेंट्स असतात की ताई तुम्ही सुका जवळा कसा साफ करता. साफ करायचं काय नाही, आतमध्ये खडे वगैरे आपण तांदूळ कसे साफ करतो तसे निवडायचं ते आणि पाखडून घ्यायचं. कचरा इचरा असून तो सगळा ना निघून जातो. कचरा म्हणजे काय ते भुसा बघा असतो ना सुक्या मच्छीमधला, तो जरासा पाखडून घेतला ना का तो मग आपोआप तो पडतो खाली मग असं. आणि असं जरा पाण्यामध्ये भिजत घालायचं एक पाच मिनटं आणि दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचा जवळा हा. तर झटपट होणारी अशी आजची की नाही ही आपली रेसिपी आहे, साधी सिंपल पण चवीला मात्र मस्त आणि भाकरीसोबत तर एक नंबर लागते ही भाजी. तर इथे आता कढईमध्ये बघा तेल घातलेलं आहे, त्यात भरपूर असा कांदा घातला आहे. तुम्हाला जर का आवडत असेल तर लसूणसुद्धा तुम्ही घालू शकता, पण मी ते लसूण नाही घातलेला आहे. कढीपत्ता घातला आहे, चांगलं असं परतून घेतलं आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. चांगलं असं परतून घ्यायचं आणि मग सर्व मसाले म्हणजे तिखट मसाला, हळद, थोडासा गरम मसाला, धणे जिरे पूड आणि उसरी म्हणजे सुकवलेली बघा कैरी असते ना ती घालायची. आता वर्षभर पुरेला ना इतकी उसरी मी तयार केलेली आहे मे महिन्यामध्ये, त्याच्यामुळे कोकम म्हणजे कोकम बघा असेल त्याचा काही वापर करत नाही मी, ही उसरीच वापरते ज्यावेळेस सुकी मच्छी करायची असेल ना त्यावेळेस. तर सर्व मसाले बघा घालून झाल्यानंतर चांगलं असं व्यवस्थित परतून घेतलं, झाकण ठेवून एक वाफ येऊ दिली, म्हणजे तेल चांगलं सुटून आलं ना की भाजी आपली अजून छान होते. त्याच्यानंतर मग चिरलेली जी कांद्याची पात आहे ना ती घातलेली आहे आणि जवळा म्हणजे सुका जवळा आहे ना तो दोन ते तीन पाण्याने धुवून घेतला आहे चांगला आणि मग ह्याच्यामध्ये घातलेला आहे. चांगलंसं परतून घ्यायचं आणि झाकण ठेवून पुन्हा एक वाफ येऊ द्यायचे एक दोन मिनटं, कारण आपल्याला आता मीठ घा घालायचं आहे, म्हणजे भाजी कशी खाली बसते ना ही कांद्याची पात, आता वरून मिठाचा अंदाज घ्यायचा आणि मीठ घालायचं, पुन्हा चांगल्याची मिक्स करायची. त्याच्यावरती म्हणजे झाकण ठेवून थोडंसं पाणी घालायचं आणि स्लो गॅसवरती भाजी शिजवत ठेवायची.
तर ही बघा भाजी ना आपली झालेली आहे, म्हणजे कधीच झाली भाजी, मी भाकऱ्या करत होती ना त्याच्यामुळे दाखवायचं राहिलं. आणि इथे बघा आता मिक्स पिठाच्या भाकऱ्या करायला सुरुवात केली. ही शेवटची भाकरी आहे.
तर ही बघा आता चूल पेटवलं इथे आणि इथे आम्ही आता नाश्ता करायला सुरुवात केलेली आहे. बाहेरच्या पडवीतच आलो आम्ही आणि इथे बसून जरा बरं वाटतं. चांगली झाले भाजी, चांगली झाले.
छान झाली आहे मस्त. दुसरी तू उसरी घे थोडा वेळ.
चला बाई खा. उसरी साईडला करते मी, घेते भाकरीवर सुकी कैरी. ती बघ शेरूची सुरुवात झाली. तर आता दुपारच्या वेळेस बघा मी कपडे धुवायला घेतलेले आहेत आणि त्यावेळेसच मी इथे आता सकाळी बघा ब्लिचिंग पावडर टाकून ठेवली होती ना, साफ करायला सुरुवात केली. जोडीला कुणालचे बाबासुद्धा आले होते माझ्या, पण ते इतकी हिरवळ आहे की पटकन निघेल असं ना आम्हाला वाटतच नव्हतं. ते खरडवून खरडवून काढलं आम्ही आणि इतकं जाड जाड शेवाळं सगळं निघालेलं आहे. म्हणजे मगाशी तुम्हाला म्हणाले की अंदाजे तीन ते चार वेळा तरी ब्लिचिंग पावडर टाकावी लागेल आणि मला असं वाटतं की त्याच पद्धतीने केलं तर खूप असं सोपं जाईल, नाहीतर का एकाच टायमाला करायला गेलं ना तर खूप भारी पडेल. तर इथे आता जितकं निघालं ना तितकं आम्ही साफ करायलाच बघा सुरुवात केली. आता म्हटलं एक आठ आठ दहा दहा दिवसांनी की नाही असंच करायचं, ब्लिचिंग पावडर टाकायची आणि पडवी आहे ना ती पूर्णपणे आपण क्लीन करून घ्यायची.
खाली झोपायचं ना, झोपायची काय असे भांडतील बाद लाव चल. ते वर बस थोडा वेळ, थोडा वेळ वर बस, मग घरात घेणार. चल चल वर बसा थोडा वेळ, चला चला आता घरात जायचं. चला फॅन लावते, थांब फॅन लावते, गरमी होते, गरमी होते.
आणि आता संध्याकाळच्या वेळेस वाघ्या शेरू यांच्यासोबत की नाही थोडा वेळ म्हणजे आज आपला शेरू अरे इतका लाडात आला होता ना, बापरे खूप लाडात आला होता तो. आणि त्याचं असं झालं होतं की आईला किती प्रेम करू आणि किती नाही असं सगळं सगळं झालं होतं. गेले तीन चार दिवस झाले बघा तो आजारी होता ना, म्हणजे जखम बघा झालेली ना त्यावेळेस एकदम थंड होता तो, अजिबात मस्ती नाही करायचा काय नाही, शांत असा बसून राहायचा. पण आज तो इतकी मस्ती करत होता ना बापरे, त्यांनी मला असं अगदी ओढून काढलं. आणि त्यांची कशी लाड करण्याची बघा पद्धत असते, चाटायचं आपल्याला म्हणजे भरपूर, म्हणजे ही जी माया करण्याची पद्धत असते ते आपल्यालाच कळते. जाम खुश होत होता आणि शेपटी बघा कशा हलवतोय. आणि जोडीला शे वाघ्या पण होता, शेरू असा एकटा नाही वाघ्या पण होता, पण वाघ्या आता कसा तो खुर्चीच्या आड आहे त्याच्यामुळे दिसण्यात येत नाहीये.
झाली सुसू करून, नीट कर नीट कर. आता या वाघ्याचं झालं का मग शेरूला आणायचं. शेरू पण उठला होता, झोपलेला अगोदर गाढ एकदम, मी बसले होते तिथे आणि मी ह्याला म्हणाले ना वाघ्याला की चल वाघ्या आपण बाहेर जाऊया सुसू करायला, तसं लगेच उठला. बघा वाघ्याची नजर कशी समोरच्या रानामध्ये. आज तिकडे समोर बघा साफ केलेला आहे ना रस्ता, जरा तिकडचा मोकळा झाला आहे ना, सगळी नजर तिकडे, कारण दोघं जण जास्त करून आहे ना त्या साईडलाच खेळायला जायची. चला लवकर घरी. तर चला मग ताईनो आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. हा बघा कसा नाचवतोय मला.